नमस्कार, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेला भरवण्यात येणाऱ्या भव्य अशा उत्तरेश्वर यात्रेतील शेळ्या मेंढ्यांच्या या जत्रेमध्ये आहोत. तर या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूसह अनेक राज्यातील बरेच व्यापारी, पशुपालक या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन येत असतात खरेदी विक्रीसाठी. तर बघूयात मंडळी, या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांच्या किमती काय आहेत. खास करून आत्ता आपण सुरुवातीला बकऱ्यांच्या किमती बघणार आहोत. तर काय आहेत या किमती, स्वस्त की महाग, क्वालिटी कशी आहे, कसा आहे इथला बाजार, सविस्तर आढावा आपण आत्ता घेणार आहोत. आणि आता अलीकडंच मोठ्या प्रमाणात गाजत असलेलं नाव ते म्हणजे दाजीशेठ थोरात. तर त्यांचा सध्या त्यांच्या कळपामध्ये आत्ता आपण आहोत. तर काय सांगाल यंदाची यात्रेबद्दल, कशा पद्धतीने यंदाची यात्रा आहे?
यात्रा एक नंबर आहे यात्रेबद्दल.
एक नंबर आहे.
हो, एक नंबर.
बरं, यावर्षी काय काय घेऊन आलता मग?
21 मेंढ्या आणल्या होत्या आपण.
21 मेंढ्या.
हो, 21.
बरं, काही स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं,
हो, केलं की आहे, अगदी योग्य पद्धतीने केलं आहे त्यांनी.
योग्य परीक्षण झालेलं आहे.
हो हो, आणि आपल्या तालुक्याला सभापती म्हणजे एक नंबरचा भेटलेला आहे.
बर बर, अच्छा, त्यामुळं अडचणच नाही.
हो, त्यामुळे काही अडचणच नाही. हो
बर बर, मग यंदाची आवक काय आहे, म्हणजे चांगलं आहे का, खरेदी विक्री चांगली होते का?
हो, चांगले आहे, हो, चांगले आहे, चांगले आहे.
होत आहे.
होय.
बर बर, अजून घरी काय कळप आहे का, सगळं इकडेच आणलाय?
नाही नाही, घरी पण आहेत की, निम्मे आहेत की, निम्मे आहेत घरी.
निम्म्यात. हे सगळे बाहेर असं फिरायला सोडता का बंदिस्त असतात?
नाही, फिरायला 1 तास 2 तास सोडतो, बाकी बंद असत आहेत.
बंदिस्त आहेत.
हो,
बर बर, आता हा जो बकरा आहे, हा मेंढी आहे, काय विक्रीला आणलाय का आपलं प्रदर्शनाला?
मेंढी आहे. हो, नाही नाही, प्रदर्शनासाठी आणला, प्रदर्शन नाही देत, नाही नाही नाही.
जरी याला मागणी आली तर नाही देत. अच्छा, म्हणजे लक्ष्मी म्हणून याला ठेवला आहे.
हां, ठेवलं आहे. हो,
बर बर, प्युअर माडग्याळे आहे.
हा, प्युअर माडग्याळ.
काय सांगाल याचं वैशिष्ट्य, काय सांगाल, कसं आहे जसं शरीराचा बांधा असेल?
शरीर बांधामध्ये दिसायला छान आहे, पोपटासारकी चोच आहे आणि एक नंबर दिसायला आहे.
बर बर,
आणि प्युअर माडग्याळ असल्यामुळे ह्याची किंमत बी जास्त आहे, अधिक पैसा.
किंमत जास्त आहे, म्हणजे याच्या सौंदर्याला अधिक पैसा आहे.
हो हो,
बर बर, मला सांगा आजारपणाला वगैरे बळी पडते का?
नाही, लक्ष दिलं तर नाही पडत.
नाही पडत.
हां, वेळेवर जसं आपण माणसाला कसं थोडक्यात ताप आहे तोपर्यंत जर त्याचं व्यवस्थित बघितलं तर काहीच अडचण नाही.
बरं, ह्याचे काय लसीकरण वगैरे असतात?
हो, आहेत ना, 3 महिन्याला एक लसीकरण आहे.
आहेत. 3 महिन्याला एक लसीकरण आहे. अच्छा, मग प्रदर्शनासाठी खास आणलेला आहे.
हो, हा, प्रदर्शनासाठी आणलं.
बरं, ते बारका बच्चा हातात घ्या बरं.
हो,
किती महिन्याचा आहे बच्चा?
हे 2 महिन्याचं आहे.
2 महिन्याचा.
हो
आता 2 महिने सांगते, पण तब्येतीला तर एकदम भारदस्त आहेत.
हो, नाही, वाढ खूप चांगली आहे.
म्हणजे याची वाढ कशी असते काय? झपाट्याने वाढते.
हो, फक्त त्याला दूध वगैरे पाजल्यामुळं खूप लवकर.
बर, म्हणजे वरचं दूध तुम्ही गाईचं दूध पाजताय.
हां, गायचं दूध पाजतो त्यामुळे वाढ.
अच्छा, एकंदरीत यात्रा तुम्हाला चांगला आहे असं म्हणायचं आहे.
हो हो, एकत्र एक नंबर, एक नंबर.
सुविधाबद्दल काय सांगाल? सुविधा चांगल्या दिल्यात,
पाठीमाग कधीच नव्हती ती, ह्या 3 वर्षात भेटली आम्हाला सुविधा भेटल्या.
सुविधा भेटल्यात.
हो.
बरं, अच्छा, धन्यवाद. मामा कुठलं गाव?
पिंपरी.
पिंपरी. यात्रा कशी आहे आटपाडीची इथं?
चांगली यात्रा आहे, चांगली.
चांगली आहे, घेवाण देवाणीला चांगला आहे, व्यवहार चांगला आहे, पारदर्शक व्यवहार होतात.
होय, व्यवहार चांगला आहे इथं. हो हो.
आज काय काय आणलं होतं विक्रीला?
बकरी आणलेली.
हे दोन्ही बकरी आपलीच आहेत काय?
हो हो.
बरं, कुठल्या जातीचं आहे?
माडग्याळ जातीचं.
माडग्याळ जातीचं.
माडग्याळ जाती.
किती महिन्याचं आहे?
हे दुसरा आहे.
दुसरा आहे. बरं, सध्या काय पैदाशीलाच वापरत असाल?
हो हो, फायद्यासाठी.
बरं, आता पैदाशीला वापरताय म्हणलं खुराक बी काहीतरी वेगळा असणार की?
हाय हाय हाय, पेंट, मका, ज्वारी, गहू.
काय काय देता याला? हां, बर बर.
हां.
अच्छा, खांडवा मोठा आहे का घरी?
नाही नाही, हे शेकभर आहेत.
20 एक भर आपलं सगळे माडग्याळीच.
हां, माडगळीच.
बर, काय सांगता किंमत मग?
त्याची 50,000 रुपये सांगतो.
50,000.
हां.
बर, बाकी काय बट्टा वस्तर दोष बीष काय नाही, आजारपण वगैरे काय नाही?
अजिबात काय नाही, काय सुद्धा नाही, अजिबात नाही.
घेऊन गेलं तर आपलं बिनधास्त.
बिनधास्त. हो हो, कुठल्या अडचणच नाही येणार.
हे इथं दिसते. हा, बर, 50,000 सांगताय.
हां.
काय होईल का थोडंफार शेतकरी आला तर कमी जास्त होणार?
होय, होणार की. हो, होणार होणार.
बैठकीला बसल्यावर कमी जास्त करून द्यायचं. बर, कुठून आलाय?
हा, जत रामपूर.
रामपूरमधून आलाय का?
हम्म.
बर, काय काय आणलं होतं विक्रीला?
तीन बकरी आणली.
ही तिन्ही बकरी आपलीच आहेत.
हां, माडग्याळ जाते, प्युअर माडग्याळ आहेत.
कुठल्या जातीचे आहेत? सगळे प्युअर माडग्याळ आहेत. बर, काय काय आता पहिल्यापासून सुरुवात करूया. काय काय किमती सांगतेस?
त्याची सांगतो 30,000.
30,000. किती महिन्याचा आहे?
ते हा एक 4 महिन्याचा.
4 महिन्याचा आहे. वजनाला वगैरे कसे आहेत?
हा, वजनाला चांगली.
चांगले आहेत. 4 महिन्याचा आहे.
हम्म.
हे किती महिन्याचा आहे?
हा, हे एक वर्षाचा आहे.
वर्षाचा आहे. काय किंमत सांगते त्याची?
ह्याचे 80,000 सांगतो.
80,000.
हम्म.
ह्याचं?
हा, ही एक 9 महिन्याचा आहे. ह्याचे सांगतोय 45,000.
हां, 45,000. मागणी कुठंपर्यंत व्हायला?
हा, ह्याला 50पर्यंत मागितले.
मागणी? बर,
ह्याला एक 30ला मागते.
30ला मागायला.
हम्म.
बर, अजून व्यवहार काय झाला नाही?
झाला ना.
बर, काय थोडंफार कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
हो, द्यायचे.
किती होईल तरी पण आता ह्याचं 80,000 सांगायलास.
हा, हे एक 55-60पर्यंत.
55-60पर्यंत. आता किती मागणी आल्या?
हम्म. हा, 40-45.
40-45 व्हायला लागल्या. मामा कोण्या गावचं?
येळवी, जत तालुका.
जत तालुक्यात आलाय.
हां, बकरं एकूण 12 आणली होती, त्यापैकी 6 विकलीत आमच्या ग्रुपची, अजून एक 6 बाकी आहेत.
काय काय आणला होतं विक्रीलाच? 12 आणली होती का? बर बर, 6 बाकी आहेत. आता ह्याची किंमत काय लावलाय?
हिची किंमत 3 लाख सांगितली.
3 लाख. बर, सध्या काय पैदासाठी वापरताय?
सध्या पैशासाठी
पैदासाठी. पिल्ले चांगला रिझल्ट आहे का चांगला?
एक नंबर आहे.
बर, कुठली कुठली जात म्हणायची याची?
ही माडग्याळ.
माडग्याळ जात आहे. बर, तब्येतीला वगैरे काय अडचण नाही?
काय काय सुद्धा नाही, काही नाही,
आजार वगैरे असं काय नाही? बर, घेऊन गेलं तर आपला फायदा होणार.
आणि 100%
बर, काय कमी जास्त होईल का किंमत? बैठकीला बसल्यावर होईल कमी जास्त करणार.
होईल ना, करणार.
तर कसं काय?
वजनाला भरेल की 40-45 हम्म.
40. बर, किती किंमत सांगताय मग?
45,000.
45,000. अच्छा, काय बाकी दोष बिष काय नाही?
काय नाही, नाही नाही.
काय अडचण नाही नेलं तर? पैदाशीला चांगला आहे.
हा, चांगलाच.
काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
नाही नाही.
किती होईल शेवट?
40,000.
40,000. ओके. कुठल्या गावचं?
सोनलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, बर, काय काय आणलं होतं आज विक्रीला?
विक्री 2.25 सांगतो या.
काय काय आणला होता आज विक्रीला?
आज पिल्लं आणले ती दोन हे या पुढची, आणि आपल्याला हे बकरा निसता मिरवून न्यायचं आहे माघारी.
बर बर. ह्यो बकरा मिरवून न्यायचा आहे.
हा, आणि आपली अपेक्षा आहे किंमत निसती काढून जायची.
बर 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 बर.
1.5ला मागितलाय, 1.5ला मागितलाय.
1.5ला मागितलाय. बर बर.
आम्ही 2.25 सांगतोय, बरं आपल्याला द्यायचंच नाही.
किती महिन्याचा आहे?
हे आता 3 वर्षाचं आहे, संपलेला आहे.
3 वर्षाचा आहे. बर बर. सध्या याचा काय पैदाशीला उपयोग करता?
हां, फायदा शिल्लक म्हणजे पिल्लं आम्ही 60 ना 50 ना विकलेली.
विकताय जे बर.
होय, आता जवळच पिल्लं आहे ही बघा त्या बकऱ्या पोटचं हे.
ह्या बकऱ्याचे पिलं आहे.
हां,
बर, ह्याची काय विक्री वाल्यावर?
हे जी विक्री आता 70ला मागते ती, 70ला मागते ती.
70ला मागतात. बर.
आम्ही 90 घ्यावं होतं म्हणतो या.
अच्छा, किती वजनाला वगैरे कसं आहे माहिती आहे काय?
हां, हे वजनाला कमीत कमी 60-65 किलो भरल, पर वजनावर त्याची किंमत नाही, नुसत्या देखणेपणाला किंमत आहे त्याची.
बरं नाही. हा हा, देखण्यापणाला दिसायला चांगलं पाहिजे.
हां, आपल्या 288 आमदार आहेत, त्याच्यात देवेंद्र फडणवीसाला कसं ओळखतो आपण, एक नंबर चला तो,
हा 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 हा, तसं याचं काम आहे.
ह्याचं काम तसं आहे.
बर, ह्याच्यासाठी काय खुराक वेगळा असतो का?
हा, खुराक असतंय मका, मकाचा भरडा, खपरी पेंड ही चालू आहे.
हा. बर, चालू आहे. बर, काय मग किंमत काय सांगताय फायनल याचं?
ह्याचं फायनल आपल्याला 2ला मागितलं तरी द्यायचं नाही.
द्यायचं नाही.
नाही,
बर बर. तरी काय अपेक्षा काय असतील मग?
अपेक्षा काय नाही आपल्याला, ह्याची पिलं विकायची आहेत, पिलं विकायची आहेत.
पिलं विकायचं. अच्छा, म्हणजे अशी क्वालिटी पिलं.
मग असा ही बकरा बघून पिलं मागते ती आपली, आणि मग विकलेत मी गोरडवाडीत विकले ती, आरेवाडीत विकले ती.
बर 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 बर. असा खांडवा आहे का घरी अजून मोठा?
खांडवा 40 मेंढ्या आहेत त्या.
40 मिनिट
हा, शेळ्या बी आपण 50-40 हजारांनी विकलेले.
विकलेले आहेत.
होय.
मामा कुठलं गाव?
तनाळी, तालुका पंढरपूर.
कनाळीचं आहे. बर बर. काय काय आणलं होतं आज?
काय नाही, एकच बकरा आणलं एवढं.
एकच बकरा आणलं होतं.
हां हां, ही माडग्याळ जातीच बकरा आहे.
कुठल्या जातीचं बोकड आहे? बकर.
हां, माडग्याळ जातीचं.
बर, काय सांगाल वय वगैरे किती आहे, वजन काय?
वय ह्याचा 11वा महिना पूर्ण झाला आहे, 12वा.
11वा महिना.
हां, अजून आदत आहे.
लय उंचीला वाढली की मी.
मोकळंच असतंय सगळ्या ह्याच्यातनं.
बर बर. काय खांडव्यात असतंय का आपलं एकच?
खांडव्यात नाही, खांडव्यात असतंय आपण थोडं खांडवा असा बारीकसा, आणि रात्रभर असं इकडे तिकडे गोराग्या गोट्यातनं मोकळंच असतंय असं.
बारीकसा मोकळंच असतंय. बर, फक्त 11 महिन्याचं आहे.
11 महिन्याचा आहे.
वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला ह्याचं 75 किलो वजन आहे.
75 किलो आहे.
होय, मोजलंय आम्ही.
बर बर बर. मग सध्या काय पैदाशीला वापरताय?
अजून तर काय नाही, म्हणजे आदत असल्यामुळे अजून काही केलेलं नाही ह्याला.
अजून काय ट्रायल घेतला नाही.
हां हां हां,
बर बर. काय सांगताय मग किंमत?
ह्याची 1 लाख रुपये सांगितली किंमत.
1 लाख रुपये.
हां,
बर, काय मागणी व्हायला लागल्या?
मागते ती 51-52ला मागते ती.
51-52 पर्यंत व्हायला.
हां,
बर, मग कुठेतरी सुवर्ण मध्ये साधून कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
इच्छा आहे की द्यायची. तुमच्या माध्यमातून आलं तर संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण अवश्य देऊन टाकू.
<laughs> बर बर. दादा काय सांगाल या यात्रेबद्दल?
आम्ही लकड्यावाडीच आहे.
लकडेवाडीचा आहे.
हां, आमचं नाव लक्ष्मण माळी.
काय काय आणला होता मग आज?
काय काय आणलं होतं विक्रीला?
माझं आमचं बकरा आहे आमचं.
बकरा आहे.
हां.
काय सांगता किंमत?
किंमत मी 55 सांगतोय.
55.
हां.
कुठला आहे जात?
जात माडग्याळचं आहे.
माडग्याळ आहे.
हां, गाव पण माडग्याळचं.
बर, किती महिन्याचा आहे?
आता हे वर्षाचं आहे.
वर्षाचा आहे.
हां.
बर बर. खांडवा आहे का घरी असं?
हां, आहे त्या 10 आहे त्या.
बर बर. यानंतर पुढे दादा तुमचं गाव?
आमचं गाव माडग्याळपाशी लकड्यावाडी.
लकडेवाडी आहे. बर, काय सांगताय बकऱ्याची किंमत?
हे जे सांगतोय 55,000.
55,000. किती महिन्याचा आहे?
हे एक 2 वर्षाचं आहे.
2 वर्षाचा आहे.
होय.
बर, तुम्ही?
आम्ही लकडेवाडी.
लकडेवाडीचं आहे.
हा.
किंमत?
किंमत सांगतोय 40,000.
40,000 किंमत.
हां.
किती महिन्याचा आहे?
मग ही 10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचा आहे.
हां.
मग काय दाताला कसं आहे?
दाताला दात लावलं नाही अजून.
दात लावला नाही अजून.
नाही अजून लावलं.
बर बर.
मग यांना मागते ते 25ला 20ला.
20ला मागायला.
हां. मग माडग्याळ
कमी मागायला तिथं.
माडगावपेक्षा इथं कमी आहे.
कमी.
हां.
मामा किंमत काय सांगताय? विकायला आणलाय ना?
किंमत 55,000 सांग.
55,000. काय कमी जास्त करून द्यायला आहे का कसं काय? का फिक्स 55,000 होणार.
नाही, कमी जास्त होणार की.
हे माडगाळीच आहे. बर बर. किती आहे वर्षाला? किती वर्ष झालेला?
5-7 महिने.
5-7 महिन्याचा आहे. बर, काय यासाठी वेगळा खुराक काय असतो का माडग्याळा?
ही माझी माडग्याळ जातीचा बकरा.
बकरा. बर
बरं आहे, पण ह्याच्या किमती आता काय झालं, आम्ही आटपाडी येऊन सुद्धा काय माडग्यापेक्षा कमी मागाले.
बर
मी आपलं येऊ ना असं झालं आटपाडी.
बर. म्हणजे ज्या नावानं बाजार इथला भरतो तिथं तुम्ही माडग्यावरून इथं आलाय.
हे आलोय तरी पण कसं झालं, हे माल आमचा प्युअर असून सुद्धा तर मागणी कमी व्हायलेली आहे इथं.
बर बर. काय म्हणजे आवक जास्त आहे का कसं काय?
असं आवाज आहे पण म्हणजे दर कमी आले बकऱ्यांचं असं झालं.
हां, होय काय?
हां
बर. काय म्हणजे महापुराचा वगैरे फटका बसलाय का?
हां हां, मस्त आहे असं झालंय.
महापुराचा फटका बसलाय. बर. काय यासाठी खुराक काय वेगळा आहे का?
हे जे खुराक म्हणजे जे तोंड ना तो चांगली बारीक पाताळ कलर हेच हेच फरक असतो याचा.
फरक आहे.
हां, हे जे 70,000 सांगतोय.
काय सांगताय किंमत? 70,000.
हां, ही मागते तीच 50.
किती वाले मागणी? 50 पर्यंत आहे.
हां, 50 पर्यंत आलंय.
मामा काय म्हणता किंमत?
किंमत याची 60,000 सांगतोय.
60,000.
हां
बर, तुम्ही पण माडगावच का?
हां, मी मंगळवेढा तालुक्यातला पडोळकरवाडी माझं गाव.
पडवळकरवाडीचं गेरडी.
हां हां,
50,000 सांगायलाय.
50 सांगतोय, 35 40 35 40 मागते ते.
मागतात. हां हां.
40-45 पत्र आल्यावर आम्ही देवा असं म्हणणार.
बर बर. अच्छा दादा किंमत काय सांगताय?
1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख. बर, जरा फिरवा बरं असं. काय बट्टा दोष बिष काय आहे का?
काय नाही, बटा बटा चांगलं आहे.
काय नाही. पैदाशीला चांगला आहे.
होय होय.
बर, किती महिन्याचा आहे?
2 वर्ष.
2 वर्षाचा आहे.
चौसा आहे, 4 जात.
चौसा आहे.
हां.
ओके. बारक्या कुठनं आलास?
माडग्यावर ना.
माडगावरून आलास. काय काय आणला होतास विक्रीला?
हां, दोन तीन कुकरी, एक बकरं.
बर, एक बकरा आहे. काय किंमत सांगाल बकऱ्याची?
हे सांगतो 70,000.
70,000. किती महिन्याचा आहे?
हे एक 5-6 महिने आहे.
5-6 महिन्याचा आहे. बर, दाताला कसं आहे?
दात लावला ना नाही.
आता लावलाय. बर बर. काय कमी जास्त होईल का?
होती.
होतंय. बर, बाकी काय दोष बिष काय नाही, एकदम ओरिजिनल.
नाही नाही. हां.
मामा कुठलं गाव?
बागलवाडी गाव, सांगोल तालुका.
बागलवाडे, सांगोला तालुका.
हा, बकरा आणला एक, एक इकला बारका होता, एक इकला, एक राहिला येऊ.
काय काय आणला होता विक्रीला आज? बर बर बर. कुठल्या जातीचा बकरा यो?
ते माडग्याळ जातीचा.
माडग्याळ.
हा,
बर, किती वर्षाचा आहे काय?
यो आता चौसा आहे.
चौसा आहे.
हा, वजनाला असेल की तरी एक 80 80 85 किलो असं वरच.
वजनाला वगैरे कसं काय? सध्या याचं काम काय, पैदास काय कसं काय?
हे ब्रिडिंगसाठीच, पैदासाठी.
प्युअर पैदासाठी वापरतो.
हा, प्युअर पैदासाठी.
बर, याचा रिझल्ट कसा आहे काय आतापर्यंत?
रिझल्ट एक नंबर आहे, चांगला आहे.
बर, याची पिल्ली वगैरे किती कशी विक्रीला गेलेत काय?
पिल्ले म्हणजे आपले आता आता पैदाशी झाले आपल्यापाशी.
बर बर.
हा, बारके बारके पिल्ले, एक 4-5 पिल्ले घरी आहे ते आता येले त्या मेंढ्या.
बर बर. बाकी याचं काय लसीकरण वगैरे काय झालं का?
लसीकरण झालं की आपल्या याचं.
बर, त्याला काय खुराक काय देता याला खायला?
हा, खुराक याला खपरी पेंड आणि मका असते.
मका असते.
हा,
बर, बाकी काय आजारपणा वगैरे काय आहे का याला?
आजारपणा काही सुद्धा नाही, एकदम क्लिअर खट आहे.
क्लिअर कट आहे.
हा,
बर बर. अच्छा, काय कमी जास्त होईल का? किती होईल शेवट?
आम्ही शेवट सांगतोय 60,000 रुपये.
60,000. हा
हा, कमी जादा होईल काय तर.
होईल.
हा.
आम्ही मानेवाडी.
कसा असतो इथला बाजार?
बाजार एक नंबर असतो वर्षाला.
बर, भाव योग्य भेटतो का?
भाव योग्य आहे. होय,
कमिटीनं सुधारणा सुविधा चांगल्या दिल्यात का?
भरपूर दिले.
बर
सुधारणा ही व्यवस्थित आहे, सगळं जतले तिथं आहे.
बर बर.
होय.
काय काय आणलं होतं आज?
हे तीन कोकरण एक बकरा.
बर बर. काय किंमत सांगता याचं?
त्याची 35,000 रुपये सांगतो.
किती महिन्याचा आहे?
शो दुसरा बकरा.
दुसरा आहे.
हा, माडग्याळ, प्युअर माडग्याळ.
कुठला आहे व्हरायटी? प्युअर माडग्याळ आहे. बर बर.
होय, वजनाला एक नंबर, सगळं पोषक सगळं.
वजनाला वगैरे कसं आहे? बर बर बर. काय कमी जास्त होईल का थोडंफार?
काय आल्यावर गिराईक बघूया की कमी जादा.
कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे.
होय, कमी जादा.
घरी अजून खांडवा आहे का कसं काय?
खंडवा आहे की.
हाय.
होय.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेमधील संपूर्ण बाजाराचा अपडेट घेतलेला आहे. बाजारभाव कसे आहेत, क्वालिटी कशी आहे, कोणता पशु कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी आलेला आहे, हे सगळी माहिती आज आपण जाणून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे महाराष्ट्रातील प्रत्येक पशु बाजारचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटूयात पुढच्या अपडेटसाठी, तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. धन्यवाद.